अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणी गवंड्यावर गुन्हा दाखल. चंदगड तालुक्यातली घटना. अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी एका गौंडी काम करणाऱ्यावर चंदगड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा रजिस्टर नंबर व कलम 297 2024, भारतीय न्याय संहिता कलम 75 सह लैंगिक अत्याचारापासून बालकांचं संरक्षण अधिनियम 2012चं कलम 8-12 प्रमाणे हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिवाजी संतू भेंडुलकर, वय 54 वर्ष, व्यवसाय गौंडी काम, राहणार हलकर्णी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर असं आरोपीचं नाव असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. चंदगड तालुक्यातील एका गावातील रहिवासी असलेल्या एका गृहिणीनं याबाबत फिर्याद दिली आहे. दिनांक 2/10/2024 रोजी सकाळी फिर्यादीच्या कळसगादे येथील ग्रामपंचायत आवारात आरोपीने फिर्यादीच्या अल्पवयीन मुलीला लज्जा उत्पन्न होईल अशा पद्धतीनं तिला स्पर्श करून तिचा दंड पकडला असं फिर्यादीत नमूद आहे. याबाबत त्याच दिवशी सायंकाळी पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल झाला. पोलीस हेड कॉन्स्टेबल 1674 कुरणे यांनी तक्रार दाखल करून घेतली आणि पोलीस निरीक्षक यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक शीतल बी धविले पुढील तपास करतायत असं पोलिसांनी सांगितलं. Anveshan Live न्यूजसाठी चंदगड प्रतिनिधी.